दसरा मेळाव्याला शिवसेनेच्या माजी आमदार सन्माननीय राजन तेली साहेब यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आता जसं मनोगत आम्ही सगळ्यांनी व्यक्त केलं, त्यांच्या अनुभवाचा इतके वर्ष प्रशासनामध्ये असेल, राजकारणात असेल, आम्ही अनेक वर्ष त्यां त्यांना बघितलेलं आहे, त्यांच्यासोबत कामही केलेलं आहे. आज ते कुटुंबामध्ये परत आलेले आहेत, त्या बाबतीत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. इतक्या वर्षामध्ये आम्ही एकीकडे काम करत जरी असलो, ते वेगळीकडे काम करत जरी असले, त्या त्या पक्षामध्ये काम करत असताना आमचे किती जरी संबंध ताणले, पण आम्ही त्याच पक्षाच्या निष्ठेपोटी आम्ही कामं केली, एक दुसऱ्याच्या विरोधात आम्ही लढलो देखील, पण त्या त्या पक्षामध्ये प्रामाणिक राहिले. पण अनेक वर्षांपासूनचे संबंध, जसं तर मी माझ्या मनोगतातही बोललेलो, माझ्या लहानपणापासून मी तेली साहेबांबरोबर काम करतोय. मी कोणी नसताना राजकारणामध्ये माझी एंट्री झाली नव्हती आणि राणे साहेबांनी तेली साहेबांना सांगितलं की निलेशला जिल्ह्यामध्ये सक्रिय करण्यासाठी तुम्ही त्याला सोबत ठेवा, आणि तिथून माझी सुरुवात झाली. एवढा मोठ्या मोठा अनुभव असलेला व्यक्ती आणि प्रशासनामध्ये त्यांची पकड मी बघितलेली आहे. त्यांनी आमदार म्हणून जे काम केलं विधान परिषदेमध्ये ते मी जवळून बघितलेलं आहे. कोकणाबद्दल, सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाचं फक्त माहिती असून उपयोग नसतो, तर त्याच्यावरती उपाय काय हा त्यांच्याकडे उपाय पण तयार असतो. हा सगळा त्यांच्याकडे जो अनुभवाचा साठा आहे, नॉलेज आहे, ह्याचा निश्चित फायदा शिवसेनेला होणार. आणि अनेक पक्षप्रवेश ह्यानंतर देखील शिवसेनेमध्ये आपल्याला होताना दिसतील. आजही जर तुम्ही बातम्या बघितल्या आणि मागच्या दहा महिन्याचं चित्र बघितलं तर सर्वात जास्त पक्षप्रवेश कुठल्या पक्षात होत असतील महाराष्ट्रभर, फक्त मी जिल्ह्यातलं सांगत नाही आहे, महाराष्ट्रभर जर कुठल्या पक्षामध्ये सर्वात जास्त पक्षप्रवेश होत असतील तर ते आमच्या शिवसेनेत होत आहेत. लोकांना शिंदे साहेबांवर विश्वास आहे. त्यांच्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी जी कामं केली, तळागाळाची लोकमान्य जी कामं, जी लोकांनी त्याचा फायदा घेतला, लोकांना मान्य झाली, लोकांना आवडली, आणि त्याचा फायदा आम्हाला ह्या सगळ्या पक्ष संघटनेत होतो. आम्ही सन्मान्य शिंदे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की जिल्ह्यासाठी, विकासासाठी आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो, सरळ हाताने शिंदे साहेबांनी नेहमी आपल्या जिल्ह्याला मदत केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये दोन आमदार आहेत, सन्मान्य केसरकर साहेबांची आणि तेली साहेबांची काल भेट झाली. विकासाच्या दृष्टिकोनातून फक्त मतदारसंघाचाच नाही तर जिल्ह्याचा विचार दोन्ही नेत्यांनी ह्या बसून कालच्या चर्चेमध्ये केलेला आहे. मी तर स्वतः केसरकर साहेबांच्या सोबतच होतो दसरा मेळाव्याला, म्हणून एका चांगल्या वातावरणामध्ये तेली साहेबांचा प्रवेश होतोय. आणि क्लायमॅक्स असा आहे की पुढच्या काही दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होणार आहेत आणि एवढं चांगलं वातावरण पक्षामध्ये आता झालेलं आहे, त्याचा निश्चित फायदा येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्हाला होईल. तुम्ही प्रश्न विचारल्याच्या अगोदरच तुम्हाला सांगतो, परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायती या सगळ्या निवडणुका तिथे युती होणार की नाही, ती कशी होणार हे ठरवण्याचे अधिकार आमच्याकडे नाही, जिल्हा पातळीवर नाही. हे सगळे आमचे वरिष्ठ जे आमचे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत आणि बाकीच्या पक्षातले तेथे जे नेते आहेत ते बसून, राणे साहेब आहेत, खासदार राणे साहेब, ते हे सगळे निर्णय घेणार आहेत. म्हणून युतीबद्दलच्या प्रश्नांवर मी आताच माझं जे काय सांगायचं ते सांगून टाकलं, कारण का तुम्ही शंभर टक्के तो प्रश्न विचारणार हे माझ्या मनामध्ये हे असं जरी असलं तरी मी मनापासून परत एकदा तेली साहेबांचं मी स्वागत करतो आणि आता त्यांचं आपण निवेदन ऐका.
सुरुवातीलाच मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उदय सामंत साहेब, आदरणीय निलेश राणे साहेब, केसरकर साहेब सगळ्यांचंच मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. मला दसरा मेळाव्यात त्यांनी पक्षात प्रवेश दिला, काम करण्याची एक चांगली संधी दिली, म्हणून मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर मी निलेश राणे यांना खास करून धन्यवाद एवढ्यासाठी देतो की ते आप मी सगळ्यांनाच सांगत असतो की त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. ते आता खासदार पण होते, आता आमदार पण आहेत. आपण त्यांच्यावर काम करायला निश्चितपणे या ठिकाणी आवडेल आणि म्हणूनच मी आजचा जो निर्णय परवा घेतला त्याचं कारण पण तेच आहे. विषय काल मी केसरकर साहेबांना भेटलो, त्यामुळे आम्हाला एकत्रित राहून उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदा ह्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एकत्रित राहून या ठिकाणी काम करायचं आहे. शेवटी कार्यकर्त्यांना बऱ्याच दिवसानंतर संधी, कारण आता दोन्ही ठिकाणी प्रशासक आहेत, आणि कार्यकर्त्यांची संधी गेली पाच वर्ष हुकलेली आहे आणि पाच वर्षानंतर त्यांना आता पुन्हा एकदा ही संधी या ठिकाणी मिळाली आहे आणि त्याच माध्यमातून आम्हाला सगळ्यांना संघटना वाढवायची आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. तुमच्या मनात काही शंका असतील त्याही मी सांगतो की कुठलीही अडचण, कुठलाही इगो कोणाचाही असणार नाही. मी सुद्धा पार्टी देताना कुठली माझी कंडिशन नाही आहे. मला काम करायला, संघटना बांधायला आवडते, त्यामुळे संघटनेसाठी उद्या प्रत्येकजण आपापल्या पार्टीचं काम करतो, तर आमच्या पार्टीचं काम करायला मला कुठली अडचण मला या ठिकाणी वाटत नाही. आणि जर आम्ही दोघेजण मिळून एकत्र काम ह्या विधानसभेमध्ये केलं तर त्याचे रिझल्ट हे कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले या ठिकाणी येतील. त्याचबरोबर निलेश राणे साहेब बाजूच्या मतदारसंघात आहेत, त्यांनी तर अतिशय सुंदर काम कामाचा धडाका लावलेला आहे, तर त्यामुळे तिकडेही त्या ठिकाणी होतील. कणकवलीमध्ये सुद्धा संघटना वाढवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. शेवटी युतीचा प्रश्न आहे, ते वरिष्ठ निर्णय घेतील, पण संघटना बांधणीचा जो कार्यक्रम आहे तो आत्ता ह्या लेवलवर युद्ध पातळीवर या ठिकाणी होईल. कुठलीही अडचण त्यामध्ये येणार नाही, कुठलीही कटुता ठिकाणी येणार नाही. कारण जसे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध आहेत तसेच आदरणीय माननीय मुख्यमंत्री त्यांचेही संबंध माझे आहेत आणि आम्ही सगळेजण शेवटी युतीचं राज्य आहे आणि त्या युतीच्या राज्याच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी काम करतो. त्याच्यामुळे इथल्या जिल्ह्यातल्या लोकांना चांगला न्याय मिळेल, चांगली या ठिकाणी संघटना बांधून मिळेल आणि माझा जास्तीत जास्त वेळ हा जिल्ह्यात ज्या ज्यावेळी हे नेते ज्यावेळी सांगतील सावंतवाडीत बा इकडे या ठिकाणी, कारण प्रवेश आता अनेक आहेत. मी आता त्याच्यावर घेतली तर आपल्याला वेळ पुरणार नाही, एवढ्या एवढे फोन आलेले आहेत. मी निलेश राणे साहेबांना पण काल दाखवलं, काल मी दीपक भाईंना पण सांगितलं किती प्रवेश होणार आहेत इथून ते. पण आज प्रत्यक्षात ह्या सगळ्या नेत्यांनी ज्यावेळी वेळ देतील, दीपक भाई ज्यावेळी येतील त्यावेळी ह्या मतदारसंघातले प्रवेश घेऊ. कणकवलीतले काही प्रवेश आहेत, पुन्हा तुमच्या मनात येईल की भाजपमधले प्रवेश नाहीत, आपल्या मित्रपक्षातले प्रवेश नाहीत, तर जे इतर लोक जे आहेत उबाटामधून जे येणारी मंडळी आहेत या सगळ्यांना जेवढे प्रवेश देता येईल तेवढे देऊन संघटनेच्या कामात चांगल्यापैकी या ठिकाणी त्यांना आपण जोडून घेऊ. आणि कुठलाही आमचा आता उद्दिष्ट एकच आहे, पंचायत समिती जिल्हा परिषद ह्या जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. हाच निर्धार नेते मंडळींनी केला आणि नेते मंडळींच्या वतीने आदरणीय शिंदे साहेबांना शब्द या ठिकाणी दिला आहे. शिंदे साहेब पण लवकरच आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी येत आहेत आणि ज्यावेळी प्रवेश केला त्या प्रवेशाच्या पूर्वीसुद्धा शिंदे साहेबांशी चर्चा होताना त्यांनाही सांगितलं की त्यांनीही सांगितलं की जिल्हा परिषद आणि नगरपालिका ह्या आपल्या या ठिकाणी असल्या पाहिजेत. जसं शिवसेना प्रमुखांच्या वेळी संपूर्ण कोकण हे शिवसेनेकडे होतं तसंच कोकण या ठिकाणी मिळायला पाहिजेत. म्हणून या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे आणि शेवटी कार्यकर्त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचा त्यांना न्याय या माध्यमातून द्यायचा आहे. एवढंच माझं आजचं या बाबतीतलं निवेदन आहे. आपल्याला काय विचारायचं विचारू शकता.
तुम्ही म्हटलं आता की निर्धार आहे आमचा की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा.